SANGLI MAHANAGAR MARATHI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आगामी निवडणुकात भाजपचा पराभव अटळ. लोकसभा निवडणुकीत जनतेने भाजपला डावलले. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपचा पराभव अटळ असल्याचा हल्लाबोल खासदार विशाल पाटील यांनी केला. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक येथे बंजारा समाजाचा मेळावा पार पडला. यावेळी ते बोलत होते. खासदार पाटील हे पहिल्यांदाच या भागात आल्याने ते काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. खासदार पाटील म्हणाले, भाजपवाल्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याने ते खालच्या स्तराला जाऊन टीका करीत आहेत. येणारे सरकार हे काँग्रेसचेच असणार आहे. त्यामुळे जत तालुक्यातून सक्षम उमेदवार हे विक्रम सावंत आहेत. S M Marathi news Sangli, संपादक प्रकाश लोंढे.
लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सर्वांनी एक मोठ्या ताकदीनं दिल्लीत बदल घडवण्यासाठी आम्हाला मतदान केलं. दिल्लीत तुमची आवाज म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो असताना आता राठोड साहेबांनी काही प्रमुख मुद्दे मांडले. ते प्रमुख मुद्दे तुमचा हक्काचा माणूस म्हणून तिथं जाऊन बोलणारा माणूस तुम्ही आज निर्माण केलेला आहे, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा सर्वात प्रथम मनापासून आभार मानतो. हे भाजपच्या लोकांचं राजकारण खूप घाणेरडं असतं. आम्हाला तुमचे मुद्दे मांडत असताना तुम्हाला आता लक्षात आलं असेल, माझा आवाजही बसलेला आहे, तिथं ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाही. पण तुमचा विषय मांडण्यासाठी, तुमचे काम करण्यासाठी रोज मिठाच्या गोळ्या करून आवाज वाचवा लागला तरी वाचवू, पण तुमची आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत राहू. या ठिकाणी खासदार तुम्हाला आता काँग्रेस पक्षाच्या विचाराचा लाभलेला आहे. येणाऱ्या विधानसभेत जर तुम्ही एखादा अंदाज काढला तर लोकसभेला झालेला जर आकडेवारी बघितली तर दोन तृतीयांश बहुमताने येणारं सरकार हे काँग्रेस विचाराचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे. आणि माझं हात बळकट केले पाहिजे, विश्वजित कदम साहेबांचे हात बळकट केले पाहिजे. त्यासाठी ह्या जत विधान मतदारसंघातनं पुन्हा एकदा कर्तृत्वान विक्रम दादांना तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे.